लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय ninety point four Mango F M आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या कार्यक्रमामध्ये ज्याचं नाव आहे स्मार्ट शेतकरी स्मार्ट शेती म्हणजेच शिवार. आणि आपल्या या शेतीविषयक कार्यक्रमामध्ये आपण भरपूर साऱ्या गोष्टींबद्दल बोलत असतो आणि आज आपण ऐकणार आहे ॲग्रीस्टेक योजना याबद्दल. आता ही नेमकी आहे काय हेच मी तुम्हाला सांगणार आहे आणि ही सगळी माहिती आपल्याला दिली आहे सचिन अडसूळ, जिल्हा माहिती अधिकारी कोल्हापूर यांच्याकडून. तर कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शेतकऱ्यांना जलद गतीनं सेवा देण्यासाठी युनिक आयडियांचा उपयोग होणार आहे आणि यात शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असेल तर त्यांना फार्मर I D अर्थात शेतकरी ओळख क्रमांक दिला जाणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना कृषीविषयक सेवा सुविधा तसंच शासकीय योजनांचे लाभ पारदर्शकपणे मिळू शकतील आणि यासाठी ॲग्रीस्टेक नावानं डिजिटल प्लॅटफॉर्म तयार करण्यात आलाय. याची नोंदणी प्रत्येक महा ई सेवा केंद्रावर सुरू असून ॲग्रीस्टेक उपक्रमाची गाव स्तरावर मोहीम राबवून सर्व शेतकऱ्यांचा फार्मर I D तयार होण्यासाठी हा उपक्रम प्रशासनाकडून प्राधान्यानं हाती घेण्यात आलाय. या उपक्रमाबाबत शेतकऱ्यांना अनेक प्रश्न पडले असतील आणि आपण आज या उपक्रमाबाबत विस्ताराने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रात कृषी क्षेत्राशी संबंधित लोकसंख्या पंचावन्न टक्के आहे. कृषी क्षेत्राच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य शासनाद्वारे अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवण्यात येत आहेत आणि या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी उपलब्ध संसाधनांचा उचित विनियोग करून योग्य आणि पात्र लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवून कृषी क्षेत्राचा अधिकाधिक विकास शक्य आहे. आणि केंद्र शासनानं प्रसिद्ध केलेल्या ॲग्रीस्टेक योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार ॲग्रीस्टेक हे कृषी क्षेत्रात डेटा आणि डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीनं आणि परिणामकारकरित्या पोहोचवण्यासाठी स्थापित केलं जाणारं डिजिटल फाउंडेशन आहे. कृषी क्षेत्रासाठी सर्वसमावेशक डिजिटल पायाभूत सुविधा निर्माण करणं हा ॲग्रीस्टेक उपक्रमाचा उद्देश आहे आणि या प्रकल्पामुळं माहिती आधारित योग्य निर्णय घेणं, गरजू शेतकऱ्यांना योग्य वेळी सेवा प्रदान करणं, कृषी उपक्रमांची कार्यक्षमता सुधारणं शक्य होईल. विविध शेतकरी आणि कृषी केंद्रित योजनांची आखणी करणं आणि अंमलबजावणी करणं सुलभ होईल. विविध योजनांतर्गत शेतकऱ्यांना लाभ देताना आधार प्रणालीचा वापर करून लाभार्थ्यांची ओळख पटवण्यात येते. तसंच महसूल विभागानं त्यांच्याकडील अधिकार अभिलेखाचे तसेच गाव नकाशांचे संगणकीकरणाचे काम पूर्ण केले आणि त्या अभिलेखांपैकी अधिकार अभिलेख हे संगणकीय पद्धतीनं अद्ययावत केले जात असल्याकारणानं तात्काळ उपलब्ध होऊ शकतात.
याशिवाय महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग संस्थेनं राज्यातील जमिनींचे भूसंदर्भीकरण करून दिले आणि यामुळं शेतजमिनीची इत्थंभूत अद्ययावत माहिती डिजिटलाइज स्वरूपात तात्काळ उपलब्ध होते आणि त्यामुळं राज्यातील सर्व शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच म्हणजेच फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतीतील हंगामी पिकांची माहिती संच म्हणजेच क्रॉप सोन रजिस्ट्री आणि शेतांचे भूसंदर्भीकृत जिओ रेफरन्स लँड पार्सल यांची माहिती संच तयार करण्यासाठी आवश्यक मूलभूत माहिती उपलब्ध आहे. आणि सर्वप्रथम बीड जिल्ह्यात दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षात ॲग्रीस्टेक अंतर्गत शेतकऱ्यांचा आधार जोडणी केलेली माहिती संच निर्मिती करण्याचा पथदर्शी कार्यक्रम राबवण्यात आला. बीड जिल्ह्यातील पथदर्शी कार्यक्रमातील या आशादायक आणि दूरगामी परिणाम करणाऱ्या अनुभवावरून महाराष्ट्र शासनानं संपूर्ण महाराष्ट्रात कालबद्ध पद्धतीनं ॲग्रीस्टेक योजना अंमलबजावणी करण्याचं निश्चित केलंय. आता या ॲग्रीस्टेक योजनेचा उद्देश काय आहे? तर शेतकऱ्यांचा आणि त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच, हंगामी पिकांची माहिती संच आणि शेतांचे भूसंदर्भीकृत माहिती संच एकत्रितरित्या तयार करणं आणि सातत्यानं अद्ययावत करणं हे प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि याचबरोबर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी केंद्र राज्य शासनाद्वारे राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना सुलभ, पारदर्शक पद्धतीनं तसंच वेळेवर उपलब्ध करणं, शेतकऱ्यांना स्वस्त कर्ज, उच्च गुणवत्तेची कृषी निविष्ठा, विपणन, स्थानिक आणि विशिष्ट तज्ज्ञ मार्गदर्शन उपलब्ध करून देणं, शेतकऱ्यांना बाजारपेठेपर्यंत अधिक माहितीपूर्ण आणि सोयीस्कर प्रवेश मिळवून देणं, तसंच शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ जलद गतीनं देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटण्याची पारदर्शक आणि सोपी पद्धत विकसित करणं, तसंच प्रमाणीकरणाची सुलभ पद्धत विकसित करणं, कृषी आणि संलग्न विभाग यांच्यात विविध योजनांच्या अभिसरण प्रक्रियेत सुलभता आणणं इत्यादींचा समावेश आहे. आता हा झाला उद्देश. आता या योजनेचे फायदे काय आहेत? तर ॲग्रीस्टेकमुळं पी एम किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी आवश्यकतेच्या अटी पूर्ण करून लाभ प्राप्त करण्यामध्ये सुलभता येईल. पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र सर्व लाभार्थी समाविष्ट करून घेण्यास सहाय्य मिळेल. शेतकऱ्यांना पिकासाठी कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड आणि शेतीच्या विकासासाठी इतर कर्ज उपलब्ध करून घेण्यात सुलभता राहील. पीक विमा तसंच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत शेतकऱ्यांचं देय नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांचं सर्वेक्षण करण्यात सुलभता येईल आणि किमान आधारभूत किमतीवर खरेदीमध्ये शेतकऱ्यांचे नोंदणीकरण ऑनलाईन पद्धतीनं होऊ शकेल. शेतकऱ्यांसाठी कृषी कर्ज, वित्त, निविष्ठा आणि इतर सेवा देणाऱ्या यंत्रणांना कृषी सेवा सहजपणे उपलब्ध करून देण्यासाठी सुलभता सुद्धा येईल.
शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी कृषी आणि संलग्न विभागांना शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच म्हणजेच फार्मर रजिस्ट्रीच्या उपलब्ध आकडेवारीच्या आधारे योजनांचा लाभ वितरित करण्यामध्ये सुलभता येईल आणि लाभार्थ्याची वारंवार प्रामाणीकरणाची आवश्यकता राहणार नाही. सो अशा प्रकारे आपण अॅग्रीस्टॅक योजना नक्की काय आहे, त्याचे उद्देश काय आहेत आणि फायदे काय आहेत याबद्दल माहिती घेतली आहे आणि सगळी माहिती आपल्याला दिली आहे सचिन अडसूळ, जिल्हा माहिती अधिकारी कोल्हापूर यांनी. सो त्यांचं खूप खूप धन्यवाद. कोल्हापूरकर, ऐकत रहा ninety point four Mango F M वर आपला हा कार्यक्रम ज्याचं नाव आहे स्मार्ट शेतकरी स्मार्ट शेती म्हणजेच शिवार. स्टे ट्यून्ड आणि एन्जॉय करा ही मस्त मस्त गाणी on ninety point four Mango F M वर.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हीरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.